नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 34 इंच मापाचं फुल पेपर कटिंग. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला जे काही छोटे छोटे टिप्स आणि ट्रिक्स आहेत त्या सर्व तुम्हाला माहिती पडेल. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर सर्वात पहिले आता आपण मापे टाकून घेणार आहोत आणि मापे टाकताना जे काही आपण छोटे छोटे टिप्स वापरणार आहोत त्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचं ब्लाऊजचं कटिंग आहे ते अगदी परफेक्टच येणार आहे. तर सर्वात पहिले आता आपल्याला इथे ब्लाऊजची उंची लावून घेणार आहे. तर ब्लाऊजची उंची जी आहे त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करायचं आहे. तुमच्या मापाची जे काही उंची असेल त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करायचं आहे. तर सर्वात पहिले मी इथे उंची लावून घेतलेली आहे आणि आपल्याला जेवढा पेपर पाहिजे तेवढाच इथे मी कट करून घेणार आहे आणि बाहेरचा जो एक्स्ट्राचा आहे तो आपल्याला कट करायचा आहे रेषेच्या वरचा. तर बघू शकता इथे तर सर्वात पहिले उंची लावून घेतलेली आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचा जो पेपर आहे तो आपल्याला अशा पद्धतीने पूर्ण कट करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला जेवढा पेपर पाहिजे तेवढाच पेपरवर आपण पूर्ण मापे टाकून घेणार आहोत. तर सर्वात पहिले बघू शकता इथे आता आपला पूर्ण मापाचा पेपर तयार झालेला आहे आणि पेपरची घडीसुद्धा इथे घडीवर आपल्याला पूर्ण मापे टाकायची आहे. तर सर्वात पहिले आपण उंची टाकलेली आहे 13.5 प्लस 14, 1 इंच घेऊन 14.5 इथे उंची लावून घेतलेली आहे आणि तेवढाच आपण आता इथे पेपरसुद्धा घेतलेला आहे. त्यानंतर आता इथे आपण बघू शकता उंची लावल्याच्या नंतर आता आपल्याला सर्वात पहिले शोल्डर लावून घ्यायचं आहे. तुमचं जे काही शोल्डर असेल त्याचा आपल्याला लावून घ्यायचं आहे. 34 मापासाठी इथे मी 5.5 इंच शोल्डर लावून घेतलेला आहे. तर बघू शकता इथे 5.5 इंचावर एक मार्क करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे लावायचा आहे मोंढा. तर मोंढासुद्धा आपल्याला 5.5 इंच लावून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने उभी रेष आपल्याला आखून घ्यायची आणि 5.5 इंचावर आपण एक मार्क केलेला आहे. आणि त्यानंतर बघू शकता इथे सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे की 5.5 इंच अंतर आहे की नाही, तर ते सुद्धा मी इथे चेक करून घेत आहे. तर बघू शकता हा सुद्धा अंतर आपल्याला 5.5च इंच पाहिजे. त्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे इथे छातीचा चौथा भाग. तुमची जे काही छाती येत असेल त्याचा चौथा भाग आपल्याला करायचा आहे. तर इथे 34 इंच छातीचा चौथा भाग जो आहे तो मी इथे 8.5 इंच घेतलेला आहे. तर बघू शकता इथे 8.5 इंचावर आपल्याला एक मार्क करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने लाईन आखायची 8.5 इंचाची हे आणि तिथे आपण मार्क केलेला आहे 8.5 इंचावर. त्यानंतर खालच्या साईडने आपल्याला घ्यायचा आहे कमरेचा चौथा भाग. जे काही तुमची कमर असेल त्याचा चौथा भाग काढायचा. तर इथे 30 इंच कमर आहे तर त्याचा चौथा भाग बी इथे 7.5 इंचावर एक मार्क केलेला आहे. त्यानंतर खालच्या साईडने 7.5 इंचावर मार्क केल्याच्या नंतर 1.5 इंच बॅकचे टक्स घेतलेला आहे आणि 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन अशा पद्धतीने खालच्या साईडने सुद्धा मी इथे मार्क करून घेतलेला आहे. तुमची कमरचा घेर, छातीचा घेर अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण मापे टाकायचे आहे आणि वरच्या साईडने सुद्धा 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन आपण इथे आखून घेतलेली आहे. आणि त्यानंतर दोन्ही रेषा ज्या आहेत त्या आपल्याला इथे अशा पद्धतीने स्केलच्या साहाय्याने आखून घ्यायचे आहे. तर पाहू शकता इथे जे स्टिचिंग मार्जिन आहे ती आपण इथे पूर्ण अशा पद्धतीने आखून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचं आहे खालच्या साईडने मापे.
तर आपली क्रॉसपट्टी, गळा हे सगळे मापं आपल्याला स्टेप बाय स्टेप टाकायची आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर खालच्या साईडने इथे आपल्याला टाकलेलं आहे क्रॉसपट्टीचं माप, फिटिंगच्या साईडने घेतलेलं आहे 2 इंच आणि हुकलुकच्या साईडने घेतलेला आहे 2.5 इंच. आणि त्यानंतर अशा पद्धतीने ते आपल्याला पूर्ण रेष जी आहे ते ड्रॉ करून घ्यायची आहे. तर बघू शकता क्रॉसपट्टीची जी लाईन आहे ती आपण इथे अशा पद्धतीने आखून घेतलेली आहे. त्यानंतर आता जो आपण शोल्डर घेतलेला होता 5.5 इंच, त्याच्यामधून आपल्याला गळा मायनस करायचा आहे 2.25 इंच. तर बघू शकता इथे 2.25 इंचावर एक मार्क केलेला आहे, म्हणजे आपला गळ्याचा जो शोल्डर आहे गळा तो उतरणार नाही 2.25 इंच घेतल्यावर 34 इंचासाठी. जर तुम्ही 2.5 इंच जर घेतला तर तुमचं शोल्डर जे आहे ते नक्की उतरणार. त्यासाठी तुम्ही जो गळा आहे 2 किंवा 2.25 इंचच घ्यायचा, 2 घेतला तरी चालेल. तर बघू शकता इथं मी थोडंसं 2.25 इंच पाव इंच वाढवून घेतलेलं आहे आणि खालच्या साईडने इथे मी 2.5 इंच लावलेला आहे गळा रुंदी आणि गळा उंची जी आहे ती 6.25 इंच लावलेली आहे. तर अशा पद्धतीने गळ्याचं माप आपल्याला लावून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्या गळ्याचं शोल्डर जे आहे ते उतरणार नाही. आणि त्यानंतर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला चौकोन तयार करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जो गोल गळा आखायचा आहे, गोल चौकोनी तुम्ही कुठल्या प्रकारचा गळ्याचा आकार तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही इथे तुम्हाला लावू शकता. तर इथे मी गोल गळ्याचा आकार अशा पद्धतीने लावला आहे. परफेक्ट असा गोल आकार द्यायचा की जेणेकरून आपला गळा शिवल्यानंतर व्ही किंवा चौकोनी किंवा पंचकोनीचा आकार म्हणजे दिसायला नको, त्यासाठी गळ्याचा आकार लावताना आपल्याला व्यवस्थित असा परफेक्ट गोल आकारात लावायचा, म्हणजे आपला गळ्याचा शेप जो आहे तो बिघडणार नाही. आणि त्यानंतर इथे बघू शकता मोंढ्याचा आकार द्यायचा आपल्याला. आता मोंढ्यामध्ये मी इथे 1.25 इंच लावलेला आहे आणि 1.25 इंचावर 2 असे मार्क करून घेतलेला आहे. तर पाहू शकता तो वरचा जास्तचा झाला होता, तर खालचा बघू शकता इथे 2 मार्क केलेला आहे 1.25 इंच घेऊन. आणि त्यानंतर हा जो आकार आहे सर्वात पहिला हा पाठीमागचा आणि जो खालचा जो आहे तो आकार समोरच्या भागाचा, अशा पद्धतीने इथे दोन्ही आकार जे आहे ते इथे अशा प्रमाणे आपल्याला लावून घ्यायचे आहे की जेणेकरून आपल्या मुंड्यामध्ये चून येणार नाही, फुगा येणार नाही आणि आपला मुंड्याचा जो आकार आहे तो व्यवस्थित परफेक्ट असा येणार. त्यानंतर आता आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे मुंड्यामधून 2.25 इंच आणि त्यानंतर ह्या साईडने आपल्याला लावायचं आहे जे आपण स्टिचिंग मार्जिनपासून 3 इंच अंतरावर एक मार्क केलेला आहे आणि त्यानंतर वरच्या साईडने सुद्धा 0.75 इंच आपल्याला एक मार्क करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर क्रॉस पट्टीला अशा प्रकारे आपल्याला थोडासा कर्व आकार द्यायचा की जेणेकरून आपली क्रॉस पट्टी आहे ती अगदी छान म्हणजे येणार फिटिंग आपण जेव्हा ब्लाऊज शिवू तेव्हा. आणि त्यानंतर हे जे तिन्ही पॉईंट आहे आपल्याला कटोरीसाठी, तर ते 3 पॉईंट आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला जो कटोरीचा आकार आहे तो आपल्याला इथे अशा पद्धतीने गोल कटोरीचा आकार तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही पेपर कटिंग केलं तर तुमचं जे ब्लाऊज आहे ते अजिबात चुकणार नाही, 100% सांगते. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपले पूर्ण ड्रॉ करून झालेलं आहे. तर आता आपल्याला इथे पूर्ण कट करायचं आहे. तर हा आहे आपला शोल्डर.
हा आपला <clears throat> गळा आहे, सगळ्यांची मापे तुम्हाला सांगते. हा आपला मोंढा आहे. तर अशा प्रकारे त्यानंतर हा साईड पीस, तर हे सगळे आपल्याला माहीत असायला पाहिजे याच्यासाठी. त्यानंतर हाही आहे कटोरी आणि हा आहे क्रॉसपट्टी, कारण जे कोणी नवीन शिकणारे असतात तर त्यांना हे कुठल्या भागाला काय म्हटलं जाते हे सुद्धा सुरुवातीला आपल्याला कळत नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला सगळं स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथं पूर्ण जो आपण ड्रॉ केलेला आहे ते पूर्ण कट करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला पाठीमागचा आणि समोरचा असे दोन्ही भाग तयार झालेले आहे. तर बघू शकता इथे, कारण आपण पेपर जो आहे तो ड्रॉ करताना डबल म्हणजे फोल्डिंगचा घेतलेला होता. तर सर्वात पहिले आता आपण इथे गळा कट करून घेणार आहोत आणि त्यानंतर फोल्ड उकलून आपल्याला दोन्ही भाग कट करून घ्यायचे आहे. तर बघू शकता इथे कटोरी, क्रॉसपट्टी आणि साईड पीस हे सुद्धा आपण इथे अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला कट करायचं आहे बाही. तर सर्वात पहिले आपण माप जे आहे ते फोल्डिंगवरच टाकायचे. बाहीलासुद्धा जेवढी तुमची बाहीची उंची आहे, जर तुम्ही अस्तरची बाही शिवत असाल तर त्याच्यामध्ये उंचीमध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे आणि जर तुम्ही विदाऊट अस्तरची बाही शिवत असाल तर आपल्याला 1.5 इंच मार्जिन घ्यावं लागतं खालून. तर बघू शकता इथे 7 इंचाची बाही आहे, त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून मी 6 इंच घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे खालच्या साईडनी सुद्धा 6 इंचावर एक मार्क केलेला आहे. आणि त्यानंतर <clears throat> बाहीची जी कॅप हाईट आहे ती सुद्धा इथे लावून घेतलेली आहे. तर खालच्या साईडने बघा इथे जिथे स्केल ठेवलेली आहे तर त्या साईडने आपल्याला बाहीची जी मार्जिन आहे तर दंडघेराच्या निम्मे त्या मार्जिनवर आपल्याला टाकायचे आहे. दंडघेराचे निम्मे, तर दंडघेर आपला 11 आहे तर त्याच्या निम्मे 5.5 इंच लावलेले आहे आणि त्याच्यानंतर इथे स्टिचिंग मार्जिन 1.5 इंच लावलेली आहे. आणि त्यानंतर जी कॅप हाईट घेतली होती आपण 3 इंच, तर तिथे लावलेला आहे छातीचा चौथा भाग 8.5 इंच आणि त्याच्यामध्ये आपली स्टिचिंग मार्जिन घेऊन अशा पद्धतीने खालच्या साईडने 2 लाईनी जे आहे ते आपल्याला इथे आखून घ्यायचे आहे मार्जिनच्या. तर बघू शकता. आणि त्यानंतर इथे आपलं जे काही अंतर आहे त्याचा आपल्याला निम्मे करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने आपण बॉक्स जो आहे तो तयार करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे 0.25 इंच घेतलेला आहे. आणि त्यानंतर ह्या बॉक्समध्ये आपल्याला अर्धा अर्धा इंचाच्या 2 लाईन आखून घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर बघू शकता इथे बाहीचा जो आकार आहे तो आपल्याला अशा पद्धतीने परफेक्ट तयार होतो. तर अशा पद्धतीने हा जे आकार आहे आपल्याला प्रॅक्टिस करायची, त्याच्यानंतर आपल्याला परफेक्ट आकार येऊन जातो. तर बघू शकता अशा पद्धतीची आपली बाहीची कटिंग आहे ती सुद्धा झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ जर आवडला तर.